बऱ्याच लोकांना माहीत नसेल, काही लोकांना कदाचित माहीत असेल की मानस पूजा आपण का वाचन करतो, मानस पूजा वाचन करण्याचा मागचं मुख्य कारण काय आहे किंवा मानस पूजा म्हणजे नक्की काय आहे. आता मानस पूजा म्हणजे मनातून केली गेलेली पूजा, मानस पूजा म्हणजे मनाची पूजा. आता आपण अनेक वेळेला स्वामींची पूजा करतो, स्वामींना विविध प्रकारचे वस्तू अर्पण करतो, द्रव्य अर्पण करतो, परंतु जेव्हा आपल्याकडे काही अर्पण करायला नसेल तेव्हा आपण काय करावं? तेव्हा आपण मानस पूजा अनुष्ठानामध्ये, पूजेमध्ये घेऊ शकता. मानस पूजेची विशेष महती ही आहे, ही पूजा सर्व पूजांमध्ये श्रेष्ठ का मानली जाते? कारण या मानस पूजेसाठी कोणत्याही बाह्य वस्तूंची आवश्यकता पडत नाही. म्हणजे स्वामींना वाहिला फूल नाही, काही हरकत नाही. स्वामींना वाहिला गंध नाही, लावायला गंध नाही, काही हरकत नाही. स्वामींना वाहिला फूल नाही, काही हरकत नाही. स्वामींना दाखवायला नैवेद्यही नाही, काही हरकत नाही. मग आता प्रश्न पडतो, वाहिलाच काही नाही तर मग पूजा कशी होणार? मग मुळातच मानस पूजेला तेवढं महत्त्व दिलेलं आहे. आपण जर भक्तिभावाने स्वामींपुढे बसलो, स्वामी माझ्याकडे आपल्याला अर्पण करण्यासाठी काही नाही, मी आपली पूजा जी करू ती आपण स्वीकार करणार का? तर स्वामी स्वीकार करतात. कसं ते सांगतो. आता मानस पूजा ही पंचतत्वांवर सुद्धा केली जाते. पंचतत्व म्हणजे पृथ्वी, आकाश, वायू, जल आणि अग्नी हे पाच तत्व आपण वापरात घेऊन, सेवेमध्ये घेऊन ही मानस पूजा करू शकतो. मग हे कसे? आपण स्वामी पुढे बसावं, ज्या वेळेला आपल्याकडे काहीच नाही अर्पण करायला, हा स्वामींपुढे बसावं, स्वामींना म्हणावं, स्वामी आपल्याला स्नान घालण्यासाठी माझ्याकडे जल नाही, गंगा नाही, पाणी नाही, तर या जल जे पंचतत्वांपैकी जे जलतत्व आहे म्हणजे पाणी, या जलतत्वांच्या स्वरूपामध्ये मी आपल्याला अभिषेक अर्पण करत आहे, तो आपण स्वीकार करावा. तो स्वामींनी स्वीकार केला. जलतत्व झालं, स्वामींना स्नान झाला, स्वामींना स्नान घालून झाला, अभिषेक झाला, अभिषेक घालून झाला. मग आपण स्वामींना म्हणालो, स्वामी आपल्याला लावण्यासाठी माझ्याकडे गंध नाही, तर या पृथ्वी तत्वाच्या स्वरूपामध्ये मी आपल्याला गंध अर्पण करीत आहे, ते स्वामींनी स्वीकार करावं. स्वामींनी स्वीकार केलं. आपण म्हणालो, स्वामी माझ्याकडे आपल्याला वाहण्यासाठी फूल अक्षता नाही, तर आकाश तत्वाच्या स्वरूपामध्ये मी आपल्याला गंध, फूल किंवा अक्षता अर्पण करतो आहे, ते स्वामींनी स्वीकार केलं. आपण स्वामींना म्हणालो, स्वामी आपल्याला धूप दीप दाखवण्यासाठी माझ्याकडे नाही किंवा माझ्याकडे धूप नाही, उदबत्ती नाही, इथे अग्नी नाही, तर अग्नितत्वाच्या स्वरूपामध्ये स्वामींना सांगावं, स्वामी या अग्नितत्वाच्या स्वरूपामध्ये मी आपल्याला धूप दीप अर्पण करीत आहे, ते स्वामींनी स्वीकार केलं.
आपण स्वामींना म्हणावं, स्वामी आपल्याला आपल्याला अर्पण करण्यासाठी माझ्याकडे नैवेद्य नाही, तर या वायुतत्वाच्या स्वरूपामध्ये मी आपल्याला नैवेद्य अर्पण करतो. ते स्वामींनी स्वीकार केलं. सांगण्याचा अर्थ काय की हे पाच तत्वांच्या सुद्धा अनुषंगाने या पाच तत्वांना घेऊन आपण स्वामींची मानस पूजा करू शकतो. आता एखादं फूल स्वामींना अर्पण केलं नाही म्हणजे स्वामींनी ते स्वीकार केलं नाही का? मुळात स्वामी आपलं काय पाहतात? आपल्याकडे किती वस्तू आहेत. स्वामींना या बाह्य वस्तूंचं अजिबात आकर्षण नाहीये. कालही म्हटलं, धन असो, सोनं असो, नाणं असो, सगळं स्वामींना मृत्तिके समान आहे, माती समान आहे. म्हणून स्वामी जे पाहतात ते आपल्या अंतर्मनातला भाव पाहतात आणि तो स्वामी स्वीकार करतात.